दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सातच्या सुमारास फिर्यादी नावे काळम्मा उर्फ स्नेहा नागेश धर्माधिकारी, वय पन्नास, राहणार प्लॉट नंबर दोन, दुसरा मजला, हरिप्रसाद अपार्टमेंट, शुक्रवार पेठ, सोलापूर यांचे पती नागेश धर्माधिकारी आणि मुलगा समर्थ धर्माधिकारी या दोघांना कोणत्या तरी अज्ञात कारणावरून अज्ञात इसमांनी पळवून नेले आहे. म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे बीएनएस कलम एकशे सदोतीस दोन प्रमाणे गुन्हा नोंद आहे. नमूद गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेत असताना कोणतीही उपयुक्त माहिती नसताना फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विकास देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस हवालदार प्रवीण चुंगे, पोलीस अंमलदार कृष्णा बडुरे, दत्ता कोळवले, विनोद भटकर, नितीन जाधव यांनी फिर्यादीस आलेल्या अज्ञात मोबाईल क्रमांकावरून नमूद गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून आरोपित नावे महेश गजेंद्र शिंगाडे, राहणार मुळेगाव, सोलापूर, उमेश अंकुश बंडगर, शंकर उर्फ दादा अनिल माशाळकर, दोघे राहणार इटकळ, तालुका तुळजापूर यांनी फिर्यादी यांचे पती आणि मुलगा समर्थ यांना त्यांच्याकडील ट्रायबर मोटर कारमध्ये किडनॅप करून शहापूर येथील शेतात जबर मारहाण करून त्यांना एक किलो सोन्याची खंडणी मागून त्यासाठी सदर पीडित यांना पंढरपूर, माळशिरस, फलटण भागातील डोंगराळ आणि माळरानातील भागात त्यांच्याकडील कारमध्ये डांबून ठेवून खंडणीची पूर्तता होत नसल्याचे पाहून दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी आणि यांच्या पती व मुलास सोडून देऊन मोबाईल बंद करून पसार झाले. सदर आरोपितांचा ठाव ठिकाणा मिळवण्याच्या दृष्टीने कौशल्यपूर्ण आणि सातत्याने तपास करून सदरचे आरोपित हे हडपसर परिसरात लपून बसले असल्याची माहिती काढून वर नमूद पथकासह हडपसर येथे जाऊन माळवाडी परिसरातून सदर गुन्ह्यातील तिन्ही आरोपितांना अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पहाटे सहाच्या सुमारास शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, अजित बोऱ्हाडे, पोलीस उपायुक्त मुख्यालय, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, प्रताप पोमण, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक यांच्या मार्गदर्शनाखाली अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, फौजदार चावडी पोलीस ठाणे, सोलापूर शहर, विकास देशमुख, पोलीस निरीक्षक, गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस हवालदार प्रवीण चुंगे, पोलीस अंमलदार कृष्णा बडुरे, दत्ता कोळवले, विनोद भटकर, नितीन जाधव यांनी केली आहे.